ए चा उच्चार अ, आ, ए, आ किंवा अ. बी चा उच्चार ब.
सी चा उच्चार क आणि स. डी चा उच्चार ड आणि the.
E चा उच्चार ई, ए, ई.
एफ चा उच्चार फ. जी चा उच्चार ग किंवा ज. एच चा उच्चार ह.
आय चा उच्चार ई, I, I, अ.
जे चा उच्चार झ. के चा उच्चार क. एल चा उच्चार ल किंवा ळ. एम चा उच्चार म.
एन चा उच्चार न किंवा न.
ओ चा उच्चार ओ, ऑ, अ, औ. पी चा उच्चार प. क्यू चा उच्चार क. आर चा उच्चार र. एस एच चा उच्चार श. टी चा उच्चार ट किंवा त. यू चा उच्चार उ, अ, यू. व्ही चा उच्चार व. डब्ल्यू चा उच्चार व.
एक्स चा उच्चार स्क.
वाय चा उच्चार य. झेड चा उच्चार झ.